Good morning friends, welcome to the new blog. तर आज शनिवार म्हणजेच सुट्टीचा दिवस. तर आज आपण जाणार आहे बाहेर फिरायला. तर बाहेर तर खूप सारा पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता. पण आता कुठं जायचं असं पावसाच्या वातावरण काही समजत नाही. इकडे मग हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर सगळ्यांना, हॅलो कर, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय. माऊ म्हणतो बाय बाय, माऊ बाय बाय करत नाही. बाय बाय कर, कर बाय बाय. हां, बाय बाय केलं माऊने. माऊ उठली आणि माऊला लगेच बिस्किट खाण्याचा मोह झाला. लगेच माऊचा बिस्किटचा डबा बघण्यासाठी आली. काय आहे का बिस्किट आहे बाब्बा? काढा आणि खा बिस्किट, मस्त मस्त बिस्किट खाती तू. कुठे आहे बिस्किट? घ्या काढून. आहे का ग?
बिस्किट बाजूला आहे.
बिस्किट बाजूला आणि तू कुठं हात घालती? हे बाई, इथं बिस्किट आहे, देऊ तुला मी? खाती बिस्किट तू? बिस्किट खाती? घ्या, खा, छान छान खा ना. नाही खायचं का ग माऊ? ए माऊ, बिस्किट नाही खायची तुला? आणि तू काय करते इकडं मग प्रतीक्षा?
चहा ठेवते.
आपल्यासाठी चहा स्पेशल. वा.
पावसाचं दूध.
माऊचं झालं सकाळी पसार आवरायचं काम. तुम्ही बघू शकता माऊला, माऊची होणारी सकाळी ती चिडचिड तुम्ही बघू शकता. का करते माऊ तू? का करते बाब्बा? पाणी पिती? तिला समजलेलं दूध देणार आहे मम्मी, तिने लगेच तिची लोटके काढले दूध पिण्यासाठी.
थंड होणार आहे अजून, थांब. थंड व्हायला ठेव.
बघा, मम्मीने इकडे दूध काढलं, तिकडे लोटके. थांब, थंड होऊ दे ते.
नो नो नो, गरम आहे ना ते, गरम आहे ना, चटका बसतो.
थंड झालं का प्यायचं माऊ दूध ते. माऊचं दूध मस्त थंड होत आहे, तुम्ही बघू शकता. बाहेरचं पण वातावरण बघू शकता. आज तर आपला शनिवार म्हणजे सुट्टीचाच दिवस म्हटलं, आपल्याला आज जायचं आहे कुठेतरी बाहेर फिरायला. कुठे समजत नाही, सजेशन करा तुम्ही कुठे जायला पाहिजे कुठे नाही. तर मित्रांनो, चहा पिऊ आपण मस्तपैकी. माऊ पण आहे, माऊने पहिले तिचं दूध घेतलेलं आहे. घे घे तुझं दूध पिया तू बाब्बा, मस्त मस्त. आमच्या चहाला हात नाही लावायचा तू, समजलं का?
बिस्किट खाते का?
बिस्किट खाती?
आ?
घे ना,
नको का बरं?
खा ना बिस्किट तू.
मग बिस्किट खा ना ग.
अगं, हळू ना.
अगं, हळूच ना, दूध सांडते सर्व खाली.
खाली सांडतं बाळा.
हळूहळू प्यायचं. बरं रडती तू? मम्मी तुला वरती अटकून ठेवलं का ग? बस वरतीच. तू खाली खूप येड्यावानी करते ना. मग शांत बसशील ना? शांत बसणार ना? बसशील शांत? शांत बसशील ना? हा, नाही. चल. घेतला माऊला. माऊच्या मम्मीने आवरून होती माऊची मम्मी, त्याच्यामुळे तिला वरती ठेवलं होतं. No phones, no mobile. बुबू कुठे? बुबू, बुबू कुठे? बुबूला आवाज दे बरं. माऊ, दे बुबूला आवाज दे. बुबूला आवाज दे बरं. दे ना बुबूला आवाज. बुबूला कुठे? दे बुबूला आवाज. कुठे बाबू? हंबा कुठे? हंबा ग माऊ, का बरं रडती माऊ तू? काय झालं तुला? मम्मा बाहेर गेली का म्हणून रडती तू? का ग मावची मी बाहेर गेली तुला माऊ रडती? हा, मम्मा येईल, थांब. मम्माला आवाज दे. त्या मम्मा तिकडे जाऊन मम्माला आवाज दे जा. तिकडे जाऊन मम्माला आवाज दे. मग मम्मा आली का मम्मा? अग, मम्मा झाडत होती बाब्बा. फायनली मावची मम्मी थोडं आवरून झालेलं आहे, साफसफाई झालेली आहे. आता मस्त आपण आवरून निघूया कुठेतरी बाहेर फिरायला. कुठेतरी जावंच लागेल आज माऊला घेऊन, कारण दिवसभर रोज रोज माऊ घरात बसून पण कंटाळते. इकडे दाखव माऊ, कधी दिसते का तू? बा ए बा बा.
<laughs> दे म्हणले मम्मा पप्पू कोणतं बुक्कू टोडी देती पप्पी. ए, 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 थांब. ए, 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 थांब, पप्पा नाही ना. ठेवून देऊ हा. भूत बाबा घेऊन गेला बाई. आता काय करायचं? भूत बाबा तर घेऊन गेला. का हो?
बोल ना.
जेवण काय बनवायचं?
काय काय भाजी आहे आज?
मेथीची भाजी बनवायची, कढी बनवायची, काय बनवायचं?
ते कढी भजी.
कढी भाजी.
बनवशील? तुला तर माहिती आहे खूप आवडतं, पण दही लागेल त्यांना ना? दही आहे का?
आहे.
ठीक आहे, चला बनवा मग. माऊ, तू खाशील? माऊ, तू कढी भाजी खाशील? काय वाचते बाबा तू? काय वाचते का? हिशोब बघते का आपला?
वाच.
माऊ, पसारा घालायचं काम पूर्ण ड्रावर उलटा पालटा रोज माऊ करत असते. तिला खूप वेळ सांगितलं की ती या ड्रावरमध्ये नाही जायचं, ती जातीच.
नको ना. भूत बाबाला बोलू.
काढलं रिमोट, काढलं बाहेर. तू काय विचार करते?
नो.
सांग ना.
काहीच नाही.
मी एवढी टेन्शनमध्ये का बसलेली?
बसेल.
आता काढा ना, आता मगाचा नका व्हिडिओ काढू. मी म्हणा अहो भाजी नाही बनवायची. तर चला आज आपण बनवूया मस्त कढी भजे. तर कढी कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. तर त्याच्यासाठी साहित्य काय काय. नमस्कार, चला आपण आज बनवणार आहोत कढी भजे मस्त छान छान. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघूया. तर बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घेतलेलं आहे. आता त्या दह्यामध्ये थोडंसं आपल्याला डाळीचं पीठ टाकायचं, थोडं टाकायचं आहे. आता हे आपण मस्त ग्राइंड करून घेऊया. बघा मी ग्राइंड केलं आहे तर असं दिसतंय ते. त्यानंतर आपल्याला हवंय मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि जिरे. हे आपण सगळं कुटून घेणार आहोत. मिरच्या, जिरे आणि लसूण कुटून घेत.
इकडे माऊ बसलेली मस्त शांत.
तेल गरम होतंय, गरम झालेलं आहे. त्यात जिरे टाकू, त्यानंतर मोहरी, त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपण हे जे ठेचून घेतलेलं आहे मिरची, लसूण वगैरे ते टाकायचं त्यात. छान असं तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर हळद, आणि मग नंतर बघा छान अशी दिसते कढी.
Gargi Nirgude आणि चवीपुरता मीठ. थोडंसं पाणी ऍड करूया अजून. टिकमक बघते चांगला, टिकमक बघते चांगला, आमच्या पप्पाने गणपती आणला. मागाची बघती अशी बघती. आणि कढीचा गॅस बारीकच. चला आता आपण मस्त कणिक मळून घेऊया. बघा आपली कढी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. छान सुंदर छान वास येतोय मस्त कढीचा. चला आता कढी तयार झालेली आहे, आपण पटपट पोळ्या करून घेऊया. मग कशी बघती, आपल्या पोळ्या झालेल्या आहेत. बघा बघू शकता तुम्ही, मस्त मस्त गरम गरम पोळ्या केलेल्या आहेत.
इकडे माऊचं चालू आहे जेवण करायचं काम चालू आहे मस्तपैकी. माऊची मम्मी माऊला खाऊ घालते, तुम्ही बघू शकता. माऊ तू जेवण करता बाबा? चला मित्रांनो, आपलं फायनली जेवण रेडी आहे, तर आपण मस्त जेवण करूया. माऊची झोप झाली आणि माऊ लगेच रडायला लागली. तुम्ही बघू शकता माऊ माऊ लगेच माऊ मम्मीच्या मागं पाटला माऊचं.
आज चाहिए दुला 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 चाहिए.
नो. पप्पा काय करताय ग? पप्पा नंतर फोन घेता
मावडी झोपड झालं तुझं?
हे फोन बिन अजिबात बघायचे नाही.
का बघायचं नाही?
ते पोरीला पण तसंच वळण लागतं.
काय चुकलं माझं माऊ?
नो मोबाईल पप्पा अँड नो फोन्स पप्पा.
नाही, मी तिला दाखवतो कुठे पण.
ती बघती ना, पण तुम्ही बघताय हे बघती ना ती.
मी कुठं बघतो? तू कुठं कशाला बघते माझ्या पण? निघ इकडं. निघ. इल्ले निकलते निघते ती.
माण बुगुला का बोलाटा नाही आडपा माण बुगु. म्हणजे टुक्का टुक्का.
माझी काही चुकी नाही आहे या ठिकाणी.
आपण पुढे जा.
दिवसभर माऊची मम्मी घरी असते. माऊने तिला कसं समजायचं, कसं शिकवायचं ते माऊच्या हातात, माझ्या हातात काहीच नाही. मी दिवसभर ड्युटीवर असतो. मी संध्याकाळी 5-5:30ला येतो, त्यामुळे मला काहीच माहिती नाही. त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही जास्त काही. तुम्हाला वाटतं काहीच ते नक्की माझी परिस्थिती नाही का ते का?
शेवयाची खीर.
विशेष काय आज?
तुम्हाला खायचंय का?
आम्हाला पण खायची ना. माऊ, तू काय करते तिकडं? जा रिमोट तिकडे ठेवून ये. माऊ तिकडे काय चालू आहे?
माझ्याकडे देते.
माऊचं काय चालू आहे? मम्माला रिमोट द्यायचं काम चालू आहे.
मावला सिरियल बघायची, मावला न्यूज नाही बघायची.
ठीक आहे.
ठीक आहे, आपण जाऊ माऊ.
मित्रांनो, मला आपल्याला जायचं होतं बाहेर फिरण्यासाठी, पण बाहेर खूप जोरात जे नॉर्मली पाऊस चालू असल्यामुळे आपण गेलेलो नाही, कारण आपल्याबरोबर माऊ आहे. आपल्याला जायला प्रॉब्लेम नाही, पण नको रिस्क म्हणून आम्ही गेलो नाही बाहेर फिरायला, कारण पावसाळा म्हटल्यावरती खूप ओले झाल्यावरती आजारी पडण्याचे चान्सेस वगैरे या त्या गोष्टी असतात, म्हणून आपण काय गेलो नाही. तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण पूर्णपणे पावसाचं वातावरण दिसतं बाहेर बघा. इकडे मावाली मम्माचं या आवरण्यासाठी मावाली किचन किचन आवरण्यासाठी मावाली. माऊच्या मम्मीची जोरदार तयारी चालू आहे. इकडे काय नाही, इकडे काय नेमकं हे?
ते आता तिकडे दूध गरम करायला ठेवू ना आपण.
अच्छा, ठीक आहे, ओके, डन. इकडे आपली चालू आहे काय खीर ना ग? मस्त वाटत आहे बरं का, छान. माऊची मम्मी ॲक्च्युली छानच आहे, किचन किंग आहे, डायरेक्ट किचन किंग. मी आज बोलून सांगतो तुमच्यासमोर खरं जे आहे ते खरं, किचन किंग. काय ते ना, शांत बस. तुला खीर खायची ना? तुला खीर खायची की नाही? माऊली इकडे आहे का? मावची खीर कुठे आहे का? आणि आईच कुठे? आईच आहे आईच तुला? अच्छा, ठीक आहे, चालेल.
टॉमी.
टमी ती, अच्छा.
Hand hand.
बस.
तुझे फिंगर कुठे, फिंगर?
चालेल. मावची मम्मी बघू शकतो तुम्ही, मला अशी मारते ती, म्हणजे खूप वाईट वाटतं.
अगं बाई!
माऊला काय झालं? अगं बाई.
काय ग बाबा, काय रडते तू? रडू नका, आपली खीर तयार होती. मम्माने स्पेशल खीर केलेली, मस्त छान खायला मजा येईल बरं पण आज. हं? तुझ्या हातचं खीर आणि काय सर्व काय असेल खूप छान, म्हणजे टेस्टीच एक नंबर.
खरंच?
विशेष नाही.
खरंच?
छान, खरंच खरंच.
माऊला काय खायचं बुग्गीला?
झालं रेडी आपली?
येस.
रेडी आपली खीर, तुम्ही बघू शकता.
This is the kheer.
छान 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 छान. माऊला?
माऊ माझ्यामध्येच खाणार.
अच्छा, माऊ माऊ मम्मीच खाणार बरं का. तुझं ते बुक साईडला ठेव माऊ, ते साईडला ठेवून जा.
बुग्गू.
साईडला ठेवून ये, ठेवून ये, जा, ठेवून ये, जा. कुठून काढलं होतं तू? ते ठेव आणि घे लावून, व्यवस्थित ठेव, म्हणजे घे लावून. हां, चला, खाती तू. चला. कशी लागते?
धर धर ना.
माऊ इकडे.
बुग्गू.
तुला खायचे नाही?
इकडे.
चल इकडे चल. चल खाऊन घे, चल चल आपण खाऊया मस्तपैकी, टेस्ट करूया आपण. मित्रांनो, आपण टेस्ट करूया मस्तपैकी, बघूया कसं लागतं खीर ना. रिअली ग्रेट, खूप छान टेस्ट आहे. खरं सांग, छान मला आवडलेली खीर आजची. चला मित्रांनो, आम्ही खीर खातो, या तुम्ही पण खायला. चला माऊ, का रडती तू? का रडती तू? तुझी मम्मी मालिका बाद इकडे, तुला काही कामच नाही नुसतं. तू माझ्याकडे येते नुसती, मग बाबा द्या. इकडे बघ, वरती बघ, वरती. इथे बाय बायको अर्धंगी असतं ऐकलेलं मी. इथं इथं डायरेक्टली ना डॉन आहे, डॉन नंबर वन. मी मला वरती लटकून ठेवलेलं आहे. माऊ कशी आवाज देते बघा. माऊच्या मी चाललं इकडे फ्रीज आवरायचं काम. वीकली एकदा ती फ्रीज आवरत असते, आठवड्यात एकदा फ्रीज आवरणं पुरं वगैरे चालू असतं. भाऊ चालेल. माऊ, मम्माला आवाज दे ग, पप्पाला दे. मला एकदम हळूच आवाज देते आणि तिच्या मम्मीला जोरात आवाज देते, म्हणजे आईला जोरात आवाज देते.